श्री दत्तात्रय प्रभू अवतार दिनाच्या निमित्तानं संपन्न होत असलेली ही धर्मसभा आणि या धर्मसभेचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय परमादरणीय कवीश्वर कुलाचार्य रुद्धपूरचे बाबा
रुद्धपूर धर्मसभेचे अध्यक्ष बाबांना विनंती करतो की धर्मसभेला संबोधित करावं. दंडवत प्रणाम.
जो चहुयुगीचा अधिष्ठात्री अमोघ सिद्धी जयाच्या घरी, तो मातापुरी राज्य करी, तया नमन श्री दत्तात्रया. उद्धरतुं भवसागरेन पतितान जीवान सदा दुःखितान, दघ्रेयो प्रतिमां कृपा परवशः चैतन्यमूर्ती परां. कैवल्यध्वनी नागदेव प्रवर पांतकृतो येन स देवो चक्रधरो शरण्य शरणं नान्तोषिणां पातु मां. श्री गोपाल कृष्ण. आज श्री दत्तात्रय प्रभू चतुर्युगी अवतार, ज्यांचं चारही युगामध्ये वास्तव्य आहे, अशा श्री दत्तात्रय प्रभूंच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं, जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी ही धर्मसभा वास्तविक या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे म्हणजे जवळजवळ हे मंदिर 20 वर्षाच्या काळा म्हणजे असं एक मला माहिती झालं की 20 वर्षे झाले या मंदिराला स्थापन होऊन. अशा या आमच्या स्वामींनी सांगितलेलं आहे की श्री दत्तात्रय प्रभूंचा चतुर्युगी अवतार आणि दर्शनासरशी त्यांचं दर्शन तर होतच नाही आणि ते अमोघ दर्शन आहे. ज्या कोण्या अर्थी अमोघ आहे की दत्तात्रय प्रभू कोणत्या वेशात आपल्याला दर्शन देतील हे सांगता येणार आहे. अनेक वेशामध्ये अनेक भक्ताला त्यांनी दर्शन दिलेलं आहे, म्हणून ते अमोघ दर्शनी आहे. आणि आपण दत्तात्रय प्रभूंचा जो अवतार दिन या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे साजरा करता, परंतु या ठिकाणी दत्तात्रय प्रभूच्या लीळा काही थोड्या आहेत, परंतु त्या एवढ्या आदर्श लीळा आहेत की त्या उद्बोधक अशा लीळा आहेत की त्या मदळेशे मातेचा जर आदर्श आपण घेतला मदळेशेचा आदर्श घेतला आणि प्रत्येक मातेनं आपल्या जर मुलावर ते संस्कार घडवले, कारण परमेश्वर प्रसन्न झाला जीवे काही मागावे. जर दत्तात्रय प्रभू जर वास्तविक पाहता जर प्रसन्नच झाले, कारण कनाशीच्या ब्राह्मणाला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी प्रसन्न झाले आणि ते म्हणतात आम्ही प्रसन्न झालो, माग तुला काय मागायचं. तर त्यांनी काय मागून घेतलं? काय मागितलं? कनाशीच्या ब्राह्मणाची लीळा आहे, स्वामींची आहे. स्वामींना काय मागून घेतलं त्यांनी? जर परमेश्वर प्रसन्न झाला तर काय मागून घेतलं? महिला मंडळाला सांगा कुणीतरी एखादी. आता तुम्ही इतकं या ज्ञान अर्जन करता, मोठे मोठे वक्ते बोलवता, दरवर्षी अनेक अधिकरण या ठिकाणी येतात आणि आत्ताच बऱ्याच जणांनी आपल्याला एखादीने उठून सांगा काय मागितलं. हा, सुने हाती मग त्याला मुलगा होता का? हा, होता का? <laughs> बरोबर. म्हणजेच पहा, म्हणजे तो किती विद्वान म्हणायला पाहिजे. ब्राह्मण विद्वान आहे का तो? जीवे प्रसन्न झाला, काय विषय व्यवहार मागाव का? हा तर तुम्हाला कर्मवश मिळणारच आहे, परंतु परमेश्वर प्रसन्न झाला तर जीवे परमेश्वराचे प्रेम मागावे. त्यांनी सुने भाती तक्र हात माग, म्हणजे मुलगाच नव्हता. तक्र भात म्हणजे ताक भात म्हणजे गुरं ढोरं नव्हती, जमीन बी नव्हती. किती मागून घेतलं त्यांनी. तसं आपण परमेश्वराला एखाद्या ठिकाणी विडा ठेवतो, आपली मुलगी हो, इंजिनियर हो किंवा इंजिनियर मुलगा हो, याच्याकरताच तुम्ही देवाला म्हणजे हेतुक क्रिया येईल. आपल्याला परमेश्वराला निर्हेतुक क्रिया पाहिजे. कोणचा हे कर्मवश तुम्हाला मिळणार आहे सर्व. तर परमेश्वर जर प्रसन्न झाला तर जीवा परमेश्वराचे प्रेम मागावे आणि या दुःखरूप संसारातून आपली सुटका करून घ्यायची. आपण कितीतरी वेळ जन्म घेतलेले, लक्ष 84 योनी भोगत भोगत हा मनुष्य देह आपल्याला प्राप्त झालेला आहे. अशा अनंत सृष्टी आपल्या माया गेलेल्या आहे. वाहत वाहत आपण या मनुष्य देहामध्ये प्राप्त झाले, मनुष्य देहामध्ये आलेलो आहोत. आणि इथून जर आपल्याला आपण जर त्या परमेश्वराचे समजावं तुम्ही सांगितलेलं जे ज्ञान आहे त्या ज्ञानाप्रमाणे आपण नाहीच वागलो तर आपण अजून चतुर्विधेला पडतो, म्हणजे लक्ष 84 मध्ये पडतो. पुन्हा आपली परवड केव्हा येईल हे सांगता येणार नाही. मनुष्य जन्माची परवड केव्हा येईल? अशा लक्ष 84 त्या नरक योनी आहेत. त्या नरक योनीचं जर वर्णन केलं, स्वामींनी वर्णन जर केलं भक्तिजनाला सांग तुम्ही पोटात सुरी घेऊन मरताल, अशा नरक योनी आहेत. आणि या नरक योनीमधून आपल्याला आपली सुटका करून घ्यायची आहे.
किती वेळा जन्मावे, किती वेळा मरावे, अगणित गणिता नाही त्याची. आपण कुत्र्याच्या जन्माला गेलो, मांजराच्या गेलो, डुकराच्या गेलो, अमुक सर्व पावर किती नरक येऊन आपण पाहतो ना, पण आपल्याला ते जन्म घ्यावा लागतात. याच्यातून आपली जर सुटका करायची असेल तर आपण त्या परमेश्वराला अनन्य भावे शरण जाऊन त्या परमेश्वराने जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आपण त्याला वागलं पाहिजे. आता आपल्याला बऱ्याचशा वक्त्यांनी सांगितलेलं आहे की त्या परमेश्वराचं ज्ञान आहे. आणि मनुष्य देह कशाने मिळतो? कशाने मिळतो मनुष्य देह? अन्नदानातो मनुष्य देह लाभे. तर अन्नदान, अन्नदानम मया दत्तम रत्ना निमित्त सागरात, अन्नदान बी करावं. अन्नदानम मया दत्तम रत्ना निमित्त सागरात शुभ वाक्य न कर्तव्यम तस्य. अन्नदान म्हणजे अन्नदान पुष्कळ पुष्कळ करावं. म्हणजेच द्वापार युगामध्ये राजसूय यज्ञ कुणी केला होता? 99 यज्ञ. द्वापार युगामध्ये स्वर्गाची प्राप्ती किती यज्ञ? द्वापार युगीचा युग धर्म कोणता आहे? 100 यज्ञ करावं, त्यावेळेस स्वर्गाची प्राप्ती होती. तर पंडू राजाने किती यज्ञ केले होते? 99 केले, एकच राहिला. त्याच्यामुळं तो राजसूय यज्ञ हा धर्मराजाने मांडलेला आहे. आणि या ठिकाणी धर्मराजांनी संपूर्ण राजे महाराजे ऋषी मुनी या ठिकाणी बोलवलेले आहेत. श्रीकृष्ण महाराज स्वर्गाला गेले होते, त्यावेळेस अर्जुन सोबत होता. श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना ह्या पायरीवर, ह्या स्वर्गा ह्या दुसऱ्या पायरीवर तू पाय देऊ नको. मग आता अर्जुन कसा होता? दशप्राज्ञ अर्जुन होता, म्हणजे तो तर्क वितर्की होता. काच देऊ नये पाय म्हणून देवाला त्यांनी विचारलं. मग देवाने त्याला सांगितलं, अरे पंडू राजांनी 99 यत्न केले आणि एका यत्नाशिवाय ह्या पायरीमध्ये ही देवतेची भक्ती आहे, तशी परमेश्वराची नाही. तुम्हाला जेवढं केलं तेवढं तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. आणि म्हणून राजसूय यज्ञाची ती त्या ठिकाणी मांडणी झालेली आहे. या ठिकाणी सर्व ऋषीमुनी आलेले आहेत, फक्त एकच ऋषी नाही आलेला आहे. त्याचं नाव काय? यांना नाही विचारत मी, महिला मंडळाला विचारतो. आता ही बाबाची हमेशा पोथी चालते इथं औरंगाबादमध्ये. त्या ऋषीचं गंधमाधम ऋषी नाव आहे, गंधमाधम ऋषी. तर श्रीकृष्ण महाराज म्हणतात, त्यावेळेस राजसूय यज्ञामध्ये भीम हा गदा घेऊन फिरत होता.
त्याच्यामुळे हे ब्राह्मण लोक जेवण करत नव्हते. श्रीकृष्ण महाराजांनी बोलवलं भीमाला, अरे भीमा इकडे, आपल्या या ठिकाणी सर्व ऋषी आले पण एकच ऋषी आलेला नाही, तो गंधमादम ऋषी गंधमादम पर्वतावर आहे, त्याला तू घेऊन ये. कारण ऋषी लोक हे धास्ती बसलेले आहेत की भीमाची गदा जर पाषाणावर पडली तर पाषाण चूर्ण होऊन जातो, अशी भीमाची गदा आहे. तर आपल्या जर पडलीच खांद्यावर घेऊन तो फिरायचा. ब्राह्मण लोक त्या गदेला भ्यायचे. आणि मग भीमाला त्या ठिकाणी पाठवलेलं आहे त्यांनी त्या गंधमादम ऋषीला आणण्याकरता. तर त्यावेळेस एक एक योजन म्हणजे 12-12 कोस त्याचे तोंडाची दुर्गंधी सुटलेली आहे, तोंडाची दुर्गंधी. बरं, भीम त्या ठिकाणी जातो आणि त्या ऋषीला विचारतो, एकांत वस्ती तुमची आहे, एकांत तुम्ही राहता, एकांत वस्ती नित्यम गंधमाधेन पर्वतम किमर्थम कांचनम काया, तुमचं संपूर्ण शरीर हे सोन्याचं आहे पण तोंडच डुकराचं आहे, याचं मला उत्तर सांगा. त्यावेळेस ते गंध माधम ऋषी म्हणतात, अरे भीमा, मी अन्नदानम मया दत्तम, मी एवढं काही अन्नदान केलं, अन्नदानम मया दत्तम रत्नानिमित्त सागरात शुभ वाक्य न कर्तव्य, म्हणजे माझ्या घरी जो जो काही कोणी साधू आला मी त्याला चांगलं कधी म्हटलो नाही, दान तर द्यायचो, भरपूर दान द्यायचो त्याच्या समाधी, पण त्याला कधी चांगलं मी बोलत नाही. त्या दाना सुवर्ण दानामुळं मला हे शरीर कशाचं सोन्याचं मिळालं आणि चांगलं नाही बोललो म्हणून मला तोंड हे डुकराचं मिळालं. तुझ्या जर यज्ञात मी आलो तर संपूर्ण ब्राह्मण ऋषी मुनी राजे पळून जातील माझ्या ह्या दुर्गंधीमुळे, म्हणून मला तिथं काही तू नेऊ नको. म्हणजेच त्या भीमाला असं जर सांगितलं असतं तर त्यांनी ऐकलं नसतं, मग त्याला तिथं बोध झालेला आहे. आपण या ठिकाणी कशासाठी उपस्थित होतो? या अधिकरणाचे काही शब्दामुळे आपल्याला त्या परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी जीवाच्या हिताकरता जे ज्ञान सांगितलेलं आहे, म्हणजे इकून ऐकून इकून सोडून द्यायचं नाही, पण ते काहीतरी आपल्या आचरणात आणायचं आहे. ते आचरणात आणून आपल्याला त्या ज्ञानाप्रमाणे वागून आपल्या जीवाचं सोनं करून घ्यायचं आहे. त्या बाबांनी सांगितलं मोगाचं लोभ, लोभ लोभ, लोभाचा बाप कोण? आपलं पापाचा बाप लोभ आहे. त्याच्या पुढची पायरी एक छोटंसं उदाहरण मी देतो की त्याच्या पुढची पायरी अशी आहे की एक ब्राह्मण असतो, तो दरवर्षी तीर्थयात्रा करतो. 4 महिनेच घरी राहतो, 8 महिने तो घरी राहत नाही. तीर्थयात्रा आपल्या खांद्यावर पताका घेतली की फिरत राहायचा, 4 महिने घरी राहायचं. आता हट्ट किती येतं? तो एका मंदिरात बसलेला आहे, वरून महादेव आणि पार्वती चाललेले, त्यांच्या विमानाने, त्यावेळेस विमानाचा प्रसाद म्हणजे हा शक्ती प्रसाद, तर ते चाललेले आहेत. तर स्त्री हट्ट मोठा, ती पार्वती म्हणते त्या महादेवाला, हा भक्त तुमचा दरवर्षी फक्त 4च महिने घरी राहतो, 8 महिने तुमचं नाव घेत फिरतो, हा तुमची भक्ती करतो, म्हणून याला तुम्ही काहीतरी द्या. ती म्हणे तो वरून दिसतो तसा आतून नाही, याला काही त्याची भक्ती काय नुसती देखावा भक्ती आहे नाही, पण तुम्ही द्या याला. बरं, आता स्त्री हट्ट मोठा, तुम्ही पतीला एखादा हट्ट धरला तो पुरावाच लागतो तुम्हाला. स्त्री हट्ट, बाळ हट्ट, जोग हट्ट, हे हट्ट मोठे करी राज हट्ट एक आहे. 4 हट्ट आहेत, राजाचा हट्ट, स्त्री हट्ट आणि बाळाचा हट्ट, हे 4 हट्ट आहेत. तर म्हणून त्या पत्नीचा हट्ट पुरवण्याकरता त्यांनी आपलं विमान खाली उतरलं आणि त्या ब्राह्मणा म्हणजे त्या तो ब्राह्मण म्हणा की कुणी म्हणा त्याच्या पैसे गेले आणि एक अगोदर तुला सांगतो, मी तुला प्रसन्न झालो, जी वस्तू देईल ती बदलून पुन्हा देणार नाही तुला. म्हणून त्यांनी एक घंटी काढली आणि त्या घंटी त्या ब्राह्मणाला प्रसन्न होऊन दिली. त्या अगोदरच सांगितलं होतं की बदलून देणार नाही, परंतु एक सांगतो, ह्या घंटी जर वाजवली, घंटी जर हलली तर तुला 1 पट भेटल, पण तुझ्या भावगीला 2 पट भेटल. द्रव्य म्हणा, शेजाऱ्याला म्हणा की भावकी असेल, आता आपल्या गावात भावकीच असते सर्व, ते शेजाऱ्याला 2 पट मिळेल, तुला 1 पट मिळेल तर त्यांना 2 पट मिळेल. तो म्हणे हे नको म्हणे मला दुसरी द्या काहीतरी. नाही, मी तुला अगोदरच सांगितलं. बरं असो म्हणे, आता घरात जाऊन पडून का राहणार लागा, याचा उपयोग करू नये आपण. घरी गेला, ती ठेवली आपल्या एका कोंडोड्यात, म्हणजे एका देवळीत ठेवली आणि आपल्या तीर्थयात्रेत निघून गेला. कर्मधर्म संयोगाने त्या ठिकाणी पाऊस पडला आणि दुष्काळ पडला. आता पत्नीला हा संसार चालवायचा मोठा, म्हणून घरातल्या ज्या काही वस्तू असल्या ती विकायला काढली. एक एक भांडं तिनं घाण ठेवायचं ना आपला संसार, दुसरा काही उपयोग. हा फिरतो 8 महिने, दुष्काळ पडला, शेती पिकली नाही, त्या घंटीवर आली पाहिजे. तिनं घंटी पाहिली, आता हिचे किती येतील म्हणे, 10 रुपये येतील की पटकन तिच्या ठिकाणी 10 रुपये पडले. पण शेजाऱ्याच्या घरी 20-20 पडले. ही चमत्कारी घंटी आहे.
म्हणून तिनं काय केलं की या घंटीत अजून मागणी करून घेतली, बरीचशी मागणी, पण तिला माहिती नव्हतं ना, शेजाऱ्याला दुप्पट. एक महाल मागून घेतला, महाल बी तयार झाला, सर्व घरदार सोन्याचं लखलखीत होऊन गेलं, पण शेजाऱ्याचे घर दोन दोन झाले. ह्याची कल्पना तिला नाही. ते महाशय आले तीर्थयात्रा करून, आल्यानंतर सर्व घर गावच बदललं, ओळखूया नाही, दुसऱ्याच गावात आलो का असं त्याला वाटू लागलं. नाही म्हणे घरी तर जावा. गेला घरी तर ही सोन्याचं ताट घेऊन, चांदीचं त्यात त्याच्या सोन्याचा दिवा घेऊन त्याला ओवाळायला आले, पण त्याच्यात त्याची समाधानी झाली नाही. हे कसं झालं? मग तिनं सर्व प्रकार सांगितला. मग पुढे घंटी दी, आण घंटी. मग तो घंटी हलवतो आणि काय म्हणतो की घंटी माय माझा एक पाय जाऊ दे. म्हणजे माणूस सांगण्याचं तात्पर्य मला काय, माणूस कसा आहे, माणूस कसा आहे. आता आपण हे मस हे साधू संत बडबड करतात, सांगतात, पण तुम्ही बदलता का? नाही. स्वामींनी तत्वज्ञान सांगितलेलं आहे जीवाच्या कल्याणाकरता, एवढं स्वामी सांगू, बदलले का तुम्ही? नाही. स्वामींनी जीवाची परीक्षा पाहिलेली आहे. पैठणला एक लीळा आहे छोटीशी, घंटी माय बरं एवढ्यावरच थांबतो का नाही, शेजाऱ्याचे दोन दोन गेले. घंटी माय माझा एक डोळा जाऊ दे, शेजाऱ्याचे किती गेले? दोन दोन गेले. एवढ्या जर थांबला नाही तो, तर माझ्या घरात एक विहीर मागून घेतली, शेजाऱ्याच्या घरात दोन दोन विहिरी झाले. आता हे लुळे झाले, आंधळे झाले, त्या विहिरीत पडून त्यांचा अंत झाला. म्हणजे माणूस कसा आहे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की माणूस कसा आहे की या माध्यमातून यावेळेस नागदेवाचार्य आणि स्वामी पैठणला असताना खूप मोठी यात्रा भरली होती, सोमवती यात्रा, लाखो लोक त्या ठिकाणी होते. तर स्वामी म्हणतात ही यात्रा दृष्टपरे का अदृष्टपरे भक्तिजनाला विचारतात, म्हणजे आचार्यांना विचारतात. आचार्य म्हणतात ही एवढी मोठे लोक आहेत ते अदृष्टपरच आहेत, दृष्टपर नाही, एवढे भक्ती करतात, कोणाची का होईना करतात. म्हणून त्यांची परीक्षा घेण्याकरता स्वामींनी त्या ठिकाणी एक दौंडी द्या. माणूस कसा आहे म्हणून स्वामींनी माणसाची भीक मागितलेली. माणूस द्या मज माणूस द्या हो भीक मागता प्रभू दिसला. म्हणजेच पोटाची भीक नाही, माणसाची भीक मागितलेली आहे. म्हणून स्वामी संपूर्ण महाराष्ट्रभर फिरले, गावोगावी फिरले, गावोगावी घरोघरी वाडोवाडी फिरले, माणूस पाहत शोधत फिरलेले आहे. आणि या महाराष्ट्राने त्यांना माणूस दिलेला आहे. त्याचं नाव काय आहे?
या महाराष्ट्राने त्यांना माणूस दिलेला आहे. तो कोण माणूस पटकन सांगा. हा बरोबर, आचार्य हा माणूस दिला. पुढं महानुभाव पंथाची धुरा त्यांनी सांभाळलेली आहे. अगोदरचं त्यांचं जे काही चरित्र आहे आपण ते नाही पाहायचं, परंतु पुढं जे काही धुरा सांभाळलेली आहे आजपर्यंत आपल्याला जे स्वामींचं जे तत्वज्ञान आहे, आचार्यांच्या जवळ 500 विद्वान होते, ती परंपरा आजपर्यंत आपल्या जवळ आलेली आहे आणि आता ह्या अधिकरणाकडे सोपवलेली आहे. तसं त्या पैठणला माणसाची परीक्षा पाहिली, अगोदर दौंडी दिली, परंतु एकच माणूस असा त्या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी एक कैवल्यदानी आला असे, म्हणजेच या भुवसागरातून तरुण जाण्याकरता, या संसार बंधनातून मुक्त करण्याकरता जो कैवल्यदानी म्हणजेच मोक्ष देणारा या ठिकाणी आलेला आहे, अशी तुम्ही दौंडी द्या. एकही माणूस आला नाही, फक्त एक जर्जर झालेला म्हातारा आलेला आहे. परत दौंडी दिली, या ठिकाणी लोखंडाचं सोनं करून देणारा. त्यावेळी संपूर्ण यात्रा त्या ठिकाणी आपल्या आपल्या घरची लोखंड घेऊन येतात. म्हणजे माणूस कसा आहे, हा दृष्टपर भक्ती नको आहे आपल्याला, देखावी नको आणि हेतुक नको. कोणतीही क्रिया तुम्हाला करायची तर निर्हेतुक क्रिया. आजच्या या श्री दत्तात्रय प्रभूंच्या आता या ठिकाणी बऱ्याच काही दत्तात्रय प्रभूंच्या लीळा आहेत. त्या ठिकाणी आपल्याला शास्त्रीजींनी अरळक राजांची लीळा आहे, शांबोली शांबोली म्हणतात त्याचे त्रैताप. त्रैताप कोणचे आहेत कुणी सांगता? महिला वर्ग, आधी भौतिक, आधी दैविक आणि आध्यात्मिक, हे त्रैताप आहेत. या त्रैतापाने तो दग्ध झाला होता आणि दत्तात्रय प्रभूंनी म्हणजेच परमेश्वर कसे अनुसरतात, एखाद्याचा अधिकार जर असेल, स्वामींच्या कापूस कोणाचा जाळून टाकला स्वामी, कोण भक्त होती ती? रानाईसा. रानाईसाला स्वामी काय म्हणतात, बाई अनुसरा. आता तिची इच्छा काय होती, मी घरी जाईल, घरी कापूस आहे, एखादं चांगलं स्वामी करता मी वस्त्र विणीन आणि मग अनुसरण. आता तिची अधिकार होता, परंतु तिचा हेतू कोणता होता की मी अनुसरणार, परंतु त्या ठिकाणी गेली तर कापूस सर्व जळून गेला. म्हणजे परमेश्वर ओढून जर अधिकार जर त्या जीवाचाच आला मग ती परमेश्वराजवळ अनुसरलेली आहे. तसा अरळक जो राजा होता तो अहंकारी होता, त्याला आपल्या वैभवाचा अहंकार होता.
त्या आईनं म्हणजे मदळशेने आपला राजा काशी राजाला त्याच्या संग युद्ध करायचं सांगितलं आणि युद्धातून त्याची सर्व संपत्ती जी आहे हिरावून घेतली आणि मग तो आपलं राज्य गेलं, संपत्ती गेली आणि मग त्रैतापाने तो दग्ध झालेला आहे. आणि त्यावेळेस परमेश्वर जीवाचा जर अधिकार जर आला आणि तो अनुसरत नसेल तर परमेश्वर याही बळे अनुसरती, म्हणजे सर्व आपलं हिरावून घेऊन अनुसरतात त्या जीवाला. म्हणून तो त्या दत्तात्रय प्रभूंच्या म्हणजे अरळक राजा ह्या मातेच्या आणि त्या दत्तात्रय प्रभूंच्या म्हणजे त्याला ती जाणीव होतीच, कारण आई आणि आपले काही भावंड गेलेले आहेत, ते अनुसरलेले आहेत, म्हणून तो त्या रस्त्याने गेलेला आहे. त्यावेळेस दत्तात्रय प्रभू अरळकाचे त्रैताप शांबोली म्हणजे शांत हो शांत हो म्हणून त्याला शांत करतात. तसं आपल्याला या भवचक्रातून म्हणजे या संसारातून, संसार कसा आहे, दुःखरूप आहे, अनित्य आहे, पाप मूळता पाप आहे. संसारात आपल्याला चांगल्या क्रिया घडतच नाही, वाईटच क्रिया घडून आपल्या इकडं जर चांगली क्रिया घडली तर चांगल्या क्रियेने क्रिया वाढते. पण संसारात कसा आहे, जीव कसा निघतो, निरपून निघतो. स्वामींनी कसं केलं, बोट असं केलं ना, लीळा असल्या असत्या तुम्ही, स्वामींनी असं बोट करून संसारात व्यापून म्हणजे निरपून निघतो, कशाची आसक्ती राहत नाही. म्हणून हे संत लोक आजच्या या श्री दत्तात्रय प्रभूंच्या अवतार दिनानिमित्त या ठिकाणी जी ही धर्मसभा या ठिकाणी बरेचसे आदरणीय हे जे ॲडव्होकेट वकील साहेब, झिंजुर्डे वकील साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी कोणी प्रतिष्ठित सद्भक्त असतील आणि बंधू आणि भगिनी, मी या ठिकाणी आपल्याला या अवतार दिनाच्या निमित्त एवढीच शुभेच्छा देतो आणि माझ्या दोन शब्दाला मी विराम देतो. दंडवत प्रणाम.
श्री
परत महाराज.